ओम शांती. 4 फेब्रुवारी 2001ची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे, वेळेनुसार स्वराज्य अधिकारी बनून सर्व रुहानी साधन तीव्र गतीने कार्यात लावा. बाबा मुलांच्या विशेषता पाहत आहेत. बाबा म्हणतात, प्रत्येक मुलगा स्वराज्य अधिकारी आहे, पवित्रतेच्या लाईटचा ताजधारी आहे, अधिकाराच्या स्मृतीचा तिलकधारी आहे आणि आपल्या आपल्या भ्रुकुटीच्या अकाल तख्त नशीन आहे. यावेळेस जितका जितका स्वराज्य अधिकार अनुभव होतो तितकाच भविष्य विश्वराज्य अधिकार मिळणार आहे. आपले भविष्य आपणच आपल्या आताच्या स्वराज्याच्या स्थितीद्वारा पाहू शकतो. लौकिक अलौकिक कार्य करत असतानाही स्वराज्य अधिकारीचा नशा राहायला पाहिजे. मी आत्मा अधिकारी आहे. एक आहे विचार करणे, दुसरा आहे अधिकारच्या स्वरूपमध्ये स्वतःला स्थित करून अनुभव करणे आणि कर्मेंद्रियरूपी कर्मचारींना अधिकाराने चालविणे आणि मनबुद्धी संस्कार रूपी सोबत्यांवर राज्य करणे. जसा सर्वच मुलांना अनुभव आहे की प्रत्येक वेळी बाप दादा श्रीमताप्रमाणे चालवत आहेत आणि मुलं श्रीमतप्रमाणे चालत आहेत. चालवणारा चालवत आहे आणि चालणारे चालत आहेत. मम्मा पण नेहमी म्हणायच्या, हुकमी हुक्म चला रहा. जर वेळेनुसार आपण स्वराज्य अधिकारी बनलो तर आणि तेही नेहमीसाठी आणि सहज अकाल तख्तनशीन बनलो नाही तर अन्य आत्म्यांना बापाकडून जीवनमुक्ती आणि मुक्तीचा अधिकार तीव्र गतीने मिळवून देऊ शकणार नाही. विनाशाच्या वेळी लोकांचा आक्रोशही बेहद असेल, मरणाऱ्यांची संख्याही बेहद असेल. जशी मध्ये मध्ये रिहर्सल होते. मरणाऱ्यांबरोबरच जगणारेही आपल्या जीवनामध्ये परेशानीने मरत आहेत. अशा वेळी स्वराज्य अधिकारी आत्म्यांचे कार्य आहे शक्तींचा स्टॉक जमा करून ज्याला जी शक्ती पाहिजे ती शक्ती देणे. आज्ञा केली, संकल्प केला आणि एका सेकंदात निर्णय शक्ती हजर व्हायला पाहिजे. बाबा म्हणतात आता म्हणजे 2001 साली विनाशाची घंटी वाजली, मग घंटा वाजेल आणि मग नगारा वाजेल. यासाठी सर्वशक्तिमान द्वारा जी शक्ती प्राप्त झाली आहे त्या शक्तींना इमर्ज करून पाहायला पाहिजे. यासाठी स्वतःसाठी एक एक शक्ती दिवसभरात कधीकधी इमर्ज करून पाहायची, तेव्हाच ती वेळेवर कार्यात येईल. जर मनाला आज्ञा केली मनमनाभव आणि मन व्यर्थ आणि निगेटिव्ह विचारांमध्ये गेले तर मन आज्ञा मानत नाही असेच म्हणावे लागेल. मधुरता या गुणाला आज्ञा केली तर सूक्ष्ममध्ये पण आवेश किंवा चिडचिडापण यायला नाही पाहिजे. आज्ञा केली आपल्याला निर्माण बनायचे आहे, मला निर्माण बनायचे आहे आणि वायुमंडलनुसार जर असा विचार केला की का मलाच दबायचं आहे, का मलाच मरायचं आहे, मलाच बदलायचं आहे, असा जर विचार केला तर दुःखी आत्म्यांवर रहम करायच्या अगोदर स्वतःवर रहम करायला शिकायला पाहिजे. आपला अधिकार आपल्यालाच माहीत पाहिजे. बाबा म्हणतात असं नका करू, आज व्यर्थ संकल्प संपवून टाकायचे, आज संस्कार संपवून टाकायचे, आज निर्णय शक्ती प्रगट करायची नाही. एका झटक्यात सगळं संपवून कर्मेंद्रिया आणि मनबुद्धी संस्कार मी म्हणीन तेच केलं पाहिजे. आपल्या अधिकारच्या सिद्धीला कार्यात लावायचे आहे. लोकांनी असा अनुभव केला पाहिजे की फरिश्त्यांद्वारा शांती मिळाली, शक्ती मिळाली, खुशी मिळाली. अशी अंतवाहक अर्थात अंतिम स्थिती, शक्तिशाली स्थिती तुमचे अंतिम वाहन बनेल. सगळीकडे चक्कर लावत असताना सगळ्यांना शक्ती आणि साधन देण्याचे काम तुम्ही कराल. ओम शांती.